नमस्कार, Marathi Rasoiमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. दुधाच्या मलाईपासून आपण आधी ताक आणि लोणी बनवणार आहोत आणि त्या लोण्यापासून आपण तूप कडवणार आहोत. पण आज मी जी तुम्हाला पद्धत दाखवणार आहे त्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही तूप बनवलं तर लोणी कडवल्यानंतर त्याच्यामध्ये खाली कुठलीही बेरी उरत नाही आणि पूर्णपणे आपल्याला तूप मिळतं. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा Marathi Rasoiला आणि क्लिक करा बेल आयकॉन नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी. इथे मी 10 ते 12 दिवसांची जी साठवलेली मलाई आहे ती घेतली आहे. ही मलाई मी काल रात्री फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली होती आणि त्याच्यामध्ये थोडंसं विरजण घातलं होतं. आता आपल्याला हे घुसळून घ्यायचं आहे. जर हे घुसळलं तर त्यापासून आपण लोणी आणि ताक बनवू शकतो. तर इथं हे घुसळण्यासाठी मी बीटरचा वापर करते. जर तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीनीसुद्धा हे विसळू शकता. तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस आपण हे मलाई घेतली होती त्यावेळेस त्याची क्वांटिटी किती होती आणि त्याच्यानंतर आता हे बीट केल्यानंतर ती अर्ध्यापेक्षा जास्त फुलली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी ॲड करायचं आहे. ज्या भांड्यामध्ये मी हे मलाई ठेवली होती ते भांडं इथं विसळून मी 1 कप पाणी ॲड केलं आहे. आता हे पुन्हा आपल्याला बीट करायचं आहे आणि थोडं बीट केल्यानंतर इथे पुन्हा एकदा मी 1 ते अर्धा कप कोमट पाणी ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये कोमट पाणी ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता 2च मिनिटामध्ये आपलं लोणी निघायला चालू झालं आहे. 2च मिनिटामध्ये ताक आणि लोणी हे पूर्णपणे वेगळं झालं आहे. आता आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताने देखील हे लोणी वेगळं काढून घेऊ शकता. पाहू शकता ह्याच्यामध्ये लोणी किती आहे ते. हे पूर्ण लोणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी हाताने ते लोणी बाजूला काढून घेते. जे ताक वरती निघालं आहे ते आपण आधी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे जे लोणी आहे हे पुन्हा एकदा आपण स्वच्छ पाणी टाकून धुवून घेऊयात. हे आपण स्वच्छ पाणी टाकून धुवून एवढ्यासाठी घेतो की आपण ह्याला जे विरजण लावलेलं असतं त्याने ह्याला थोडासा आंबटपणा आलेला असतो आणि तो जाण्यासाठी इथे थोडंसं पाणी ॲड करून आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
हे लोणी धुतलेलं पाणीसुद्धा तुम्ही जे ताक काढलं आहे त्याच्यामध्ये ॲड करून ठेवू शकता. आता ह्यामध्ये पुन्हा मी साधारण 2 कप पाणी ॲड करते आणि हे आपल्याला गॅसवरती तापवत ठेवायचं आहे. हे पाणी आणि जे लोणी आहे हे पूर्णपणे विरघळायला हवं, म्हणून आपण हे गॅसवरती गरम करतोय. आता पाहू शकता आपलं लोणी पूर्णपणे विरघळलं आहे आणि पाणीसुद्धा गरम झालं आहे. आता हे रूम टेम्परेचरला येऊस तोपर्यंत बाहेर ठेवायचं आहे आणि त्यानंतर साधारण 7 ते 8 तासांसाठी हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता मी हे फ्रीजमधून काढलं आहे. साधारण 7-8 तास मी हे आतमध्ये ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता जे पाणी आपण ॲड केलं होतं 2 कप ते वेगळं राहिलं आहे खाली आणि जी मलाई होते किंवा लोणी होतं ते लोणी पूर्णपणे वरती वेगळं दिसतंय. आणि आपल्याला तूप कडवण्यासाठी फक्त ह्या वरच्या लोण्याचाच उपयोग करायचा आहे. आता जे पाणी आपण काढलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं लोणी जे गेलं आहे ते आपण वेगळं करून घेऊया. आता पुन्हा आपलं लोणी आणि पाणी हे पूर्णपणे वेगळं झालं आहे. आता जे लोणी आपण बाजूला काढलंय ते गॅस चालू करून त्याचं तूप कडवायचं आहे. आता ही तूप कडण्याची प्रोसेस चालू झाली आहे. तुम्ही पाहू शकता हे जे तूप कडवतोय आपण त्याच्यामध्ये जे पांढरट असा भाग आहे ते आहे लोणी आणि जोपर्यंत हे पूर्णपणे मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे लोणी आहे ते कडवायचं आहे. लोणी कडलं हे कसं कळेल, ज्यावेळेस कडा त्याच्या अशा गोल्डन ब्राऊन कलरच्या होतात आणि हे एकदा हलवून पाहायचं, असं तळाला सुद्धा काही लोणी राहत नाही. ह्याचाच अर्थ की आपलं तूप व्यवस्थित कडवून झालं आहे. आता आपण गॅस बंद करून ठेवूयात आणि त्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते, हे तूप काढल्यानंतर सुद्धा ह्याच्यामध्ये काहीही बेरी उरलेली नाहीये, एकदम पूर्णपणे ह्याच्यातून तूप निघालं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही तूप बनवून बघा, नक्कीच तूपही जास्त निघेल आणि बेरीही खाली उरत नाही. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत घरी राहा, सेफ राहा, नवीन नवीन रेसिपी बनवत राहा.